राजकारणातले चाणक्य म्हटल्या जाणाऱ्या शरद पवार यांना माहीत असतं की कोणाचा कुठे कार्यक्रम करायचा, म्हणून नवा पक्ष, नवं चिन्ह आणि नवी फळी असताना शरद पवारांनी 10 पैकी 8 जागा जिंकत आपली ताकद दाखवून लोकसभेचं मैदान गाजवलं. खासदारकीला महायुतीला आणि विशेषतः अजितदादा गटाला पाणी पाजल्यानंतर आता शरद पवार मोठा डाव विधानसभा निवडणुकीत टाकणार आहेत. यंदा काहीही झालं तरी सत्तेत येणारच असा प्रण केलेल्या शरद पवारांनी विधानसभेची घोषणा होण्याच्या आधीच अनेक उमेदवारांची तिकीटं डिक्लेअर करून टाकलीत. त्यात तुतारीच्या बाजूने सध्या असे काही खद्दे 13 चेहरे आहेत ते अगदी डोळे झाकून निवडून येतील अशी राजकीय परिस्थिती आहे. त्यामुळे शरद पवारांच्या आमदारांचा आकडा वाढता असला तरी पवारांचे कोणते 13 राजकीय नेते डोळे झाकून निवडून येतील, तुतारीचे हे अपराजित टॉप 13 चेहरे नेमके कोण आहेत त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे आपल्याला लगेच येईल. आता शरद पवारांचा कुठला उमेदवार डोळे झाकून निवडून येईल याचा जेव्हा आपण आढावा घ्यायला जातो ना, तेव्हा आपसुकच पहिलं नाव येतं ते इस्लामपूरचे Jayant Patil. इस्लामपुरात वन मॅन शो जयंत पाटलांचं राजकारण चालतं. 1990 पासून तब्बल 3 दशक ते या मतदारसंघाचं निर्विवाद प्रतिनिधित्व करत आलेत. मात्र नगर परिषदेतील राष्ट्रवादीची 30 वर्षाची सत्ता भाजपाने संपुष्टात आणली. हा पाटलांसाठी मोठा धक्का होता. त्यासोबत अजित पवार गटापासून ते स्वाभिमानी पर्यंत प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. पण असं असलं तरी इस्लामपुरात Jayant Patil यांचं पारडं सध्या तरी जड दिसते. यातलं दुसरं नाव आहे ते तासगावच्या रोहित पाटलांचं. पवारांनी एका सभेत आधीच तासगावमधून रोहित पाटलांना उमेदवारी जाहीर करून टाकली. RR आबा यांच्या पत्नी सुमनताई पाटील इथले विद्यमान आमदार. 2019ला त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती त्यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी. शरद पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या नगरपंचायतीतील विजयापासून रोहित पाटील यांचं नेतृत्व मतदारसंघात प्रस्थापित झालं. आमदारकीसाठी त्यांची तयारीही झालेली असून ते कवठे महाकाळमधून आरामात तुतारी वाजवतील असं बोललं जातंय. तुतारीचा आमदारकीचा तिसरा फिक्स चेहरा म्हणजे बीड विधानसभेचे संदीप क्षीरसागर. बजरंग बाप्पांच्या विजयासाठी बीडात ज्यांनी फिल्डिंग लावली ते संदीप क्षीरसागर हे या मतदारसंघाचे पहिल्या टर्मचे आमदार. आपल्या काकाला म्हणजे जयदत्त क्षीरसागर यांना मात देत संदीप क्षीरसागर हे विधिमंडळात गेले. पक्षातील आपली पोझिशन स्ट्रॉंग बनवली. यंदाच्या होऊ घातलेल्या विधानसभेला संदीप क्षीरसागर यांना तगडा विरोधकच नसल्यानं या त्यांच्या तुतारीकडून विजय जवळपासच निश्चित समजला जातोय.
यातलं चौथं नाव येतं ते घनसावंगीचे राजेश टोपे यांचं. पवार साहेबांसोबत निष्ठा दाखवणाऱ्या काही मोजक्या वरिष्ठ नेत्यांपैकी एक असणारे राजेश टोपे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. शांत, सुसंस्कृत आणि अभ्यासू राजकीय म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यात कोरोनाच्या काळात आरोग्यमंत्री पद मोठ्या धाडसानं पेलल्यामुळं त्यांची उभ्या महाराष्ट्रात चर्चा झाली होती. सतीश घाटगे, राजू शेट्टी यांची नावं सध्या टोपेंच्या विरोधात चर्चेत असली तरी आमदारकीला टोपे यांच्यापेक्षा सध्या तरी प्लसमध्ये दिसतायत. या यादीतला पाचवा उमेदवार असेल तो बिग फाईट बारामती विधानसभेतील युगेंद्र पवार. राष्ट्रवादीची पंढरी समजल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघात अजितदादांचा शब्द अंतिम चालतो. पण पक्ष फुटीनंतर आता Sharad Pawar इथून युगेंद्र पवार यांना विधानसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी करतायत. त्यात अजितदादांच्या मतदारसंघात तुतारीला 45,000चं लीड मिळाल्यानं युगेंद्र पवार यांच्या आमदारकीच्या महत्वाकांक्षा चांगल्याच वाढल्या. त्यामुळं समोर बिग बॉस दादा असताना युगेंद्र पवार इथून तुतारी वाजवण्याचे सध्या तरी फुल टू फुल चान्सेस आहेत. तुतारीकडून आमदारकीचा सहावा चेहरा असेल तो राहुरीच्या प्राजक्त तनपुरे यांचा. 2019च्या विधानसभेला भाजपाच्या शिवाजीराव कर्डिले यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला आसमान दाखवत राष्ट्रवादीचे प्राजक्त तनपुरे जायंट किलर ठरले. त्यात राष्ट्रवादीतील फुटीत ते शरद पवारांशी एकनिष्ठ राहिल्यानं त्यांनी लोकसभेलाही लंकेंना विजयातील महत्त्वाचा हात दिला. त्यामुळं तनपुरेच इथून तुतारी वाजवतील असं सध्या तरी मतदारसंघातलं जनमत आहे. सातवं नाव आहे जे आमदारकीसाठी फिक्स समजले जातात ते कर्जत जामखेडच्या Rohit Pawar यांचं. 2019च्या निवडणुकीत भाजपाच्या राम शिंदे यांचा पराभव करत Rohit Pawar जायंट किलर ठरले. अजितदादा गटात जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मंजुषा गुंड आणि त्यांचे पती राजेश गुंड हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यासोबत भाजपाकडून प्रवीण घुगे देखील उमेदवारीसाठी अडून बसल्याचं समजलं जातंय. पण मागील 5 वर्षात रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये केलेली विकास कामं आणि पक्षबांधणी बघता याही टर्मला त्यांच्या विजयाचे चान्सेस जास्त आहेत. या यादीतला आठवा चेहरा येतो तो शिरूरच्या अशोक पवारांचा. शिरूरच्या पट्ट्यातून सगळे अजितदादांच्या पाठीशी गेले, उरले फक्त निष्ठावान शिरूरचे आमदार अशोक पवार. याच्यामुळं यंदाही तेच राष्ट्रवादीकडून विधानसभेच्या रिंगणात दिसतील यात काही शंका नाही. प्रदीप कंद यांनी पवारांना चितपट करण्यासाठी जोर लावला असला तरी लोकसभेला मिळालेलं लीड, अमोल कोल्हेंची मिळणारी साथ आणि शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट पाहता अशोक पवारांचाच गुलाल यंदा फिक्स दिसतोय.
नवं नाव येतं ते काटोलच्या अनिल देशमुख यांचा. महाविकास आघाडीत सर्वाधिक जास्त चर्चेत राहिलेले अनिल देशमुख याच काटोळेचं विधानमंडळात प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादीचे दिग्गज आणि प्रस्थापित नेत्यांची फळी अजितदादासोबत गेली असताना काही हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच नावं साहेबांबरोबर थांबली. त्यापैकी एक अनिल देशमुख. काटोल हा देशमुखांचा बालेकिल्ला असल्यानं ते इथून तुतारी आरामात वाजवतील असा सध्या ट्रेंड दिसतोय. बोलूयात फायर ब्रँड जितेंद्र आव्हाडांबद्दल. शरद पवारांच्या पाठीशी नेहमीच सावलीप्रमाणे उभे असणारे आव्हाड इथून सलग अनेक टर्म निवडून येत जात आहेत. मुस्लिम, दलित आणि अल्पसंख्याक बहुल समाजावर आव्हाडांची असणारी पकड पाहता मुंब्रा कळव्याला तुतारीचा आवाज ऐकायला मिळेल यात कसलीच शंका नाही. नशीब मुल्ला कळवा मुंब्र्यातून आव्हाडांना टक्कर देऊ शकतात, पण आव्हाडांच्या आमदारकीला सध्या तरी धोका नाही असं म्हणता येऊ शकतं. 11वा भिडू आहे तो पंढरपूरचे भगीरथ भालके. पंढरपूरचे 3 टर्मचे आमदार भरत भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके खरं तर पोटनिवडणुकीत भाजपाच्या समाधान आवताडेंनी भालकेंना पराभवाचा धक्का दिला. यानंतर त्यांनी BRSची वाट धरली, पण पुन्हा एकदा भगीरथ भालके शरद पवारांच्या वाटेवर आल्यानं पोटनिवडणुकीचा वचपा भालके यंदा विधानसभेला काढू शकतात. बाकी समाधान आवताडे, प्रशांत परिचारक, अभिजित पाटील यांच्या उमेदवारीचा खल कायम असताना कारखानदारी, संस्थात्मक राजकारण आणि जनसंपर्काच्या जोरावर भालके आरामात पंढरपुरातून तुतारी वाजवू शकतात. 12वा चेहरा येतो तो विक्रमगडच्या सुनील भुसार यांचा. भाजपाच्या बालेकिल्ला भुसार यांनी 2019 मध्ये पहिल्यांदाच ताब्यात घेतला. त्यामुळे शरद पवार गटाकडून त्यांनाच विक्रमगडची उमेदवारी निश्चित आहे. फक्त भाजपने इथं ताकद लावली तर ही जागा अटीतटीची होऊ शकते. पण भुसारा यांच्याच राजकारणाचं पारडं सध्या तरी जड दिसते. तुतारीचा 13वा आमदार असू शकतो तो म्हणजे भोसरीच्या अजित गव्हाणे यांचा. अजित पवार गटाचे नेते अजित गव्हाणे यांनी काही नगरसेवकांसह शरद पवार गटात नुकताच प्रवेश केला. विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने त्यांनी हे पाऊल उचलल्याचं त्यांनी स्वतः स्पष्ट केलं. अजित पवार गटाने आधी घड्याळ तेच वेळ नव्हे असं घोषवाक्य तयार केलं होतं. अजित गव्हाणे हे भोसरीतून लांडगेंना कट टू कट फाईट देतील असं सध्या तरी चित्र आहे. पवारांनी ताकद लावलीच तर अजित गव्हाणे हे शरद पवारांचे तुतारी ही भोसरीमधून वाजवू शकतात असंही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.